नाही, तुला इथं पाणी सुद्धा कोणी विचारणार नाही. पण सर्वजण तुझा अपमान करू शकतात, सर्वजण तुला बोलू शकतात, पण मी my आहे, ही माय माझ्या लेकीचा अपमान कधी सहन करू शकत नाही. आल्या पावलाने दोन घास खा आणि जशी आली तशी निघून जा. नाविलाजा माझा सुद्धा माझं सुद्धा काही चालणार नाही. कशी तरी सती दोन घास खायला बसली. तेवढ्या दक्षाला सांगितलं कोणीतरी, तुमची मुलगी आली आहे. दक्ष प्रजापती धावत आले आणि पुन्हा सतीला शिव्या द्यायला लागले, रागवायला लागले. स्मशानात राहणारा, अंगावरती सर्प गुंडाळणारा, वाघाचं कातडं पांघरणारा, अंगाला राख लावणारा, मसन वाट्यात राहणारा, नाही ते शब्द महादेवाविषयी ते बोलायला लागले. आता मात्र सतीला राग आला आणि रागाच्या भरामध्ये तिने बापालाच बोलायला सुरुवात केली. बाबा, असेल माझं मसन वाट्यात घर, असेल माझा पती भोळा साळा, पण लक्षात ठेवा, तुमचं नाव मोठं करण्यासाठी मी माझा संसार त्यांच्याशी करतोय. कितीतरी आमच्या माता माऊल्या महाराज, त्यांना पतीचं संसाराचं काहीच सुख नसतं. उठल्यापासून झोपेपर्यंत नवरा मारत असतो. आणि असे एखाद्या माऊली जेव्हा आम्हाला दुःख सांगते ना, आणि आम्ही सहज म्हणतो, ताई एवढा मारणारा नवरा तरी तुम्ही इथे राहता कसं काय? ती माऊली सहज उत्तर देते, महाराज फक्त राहावं लागतंय बापाच्या नावासाठी. बापाने दिलं ना, बापाचं नाव मातीत मिळवायचं नाही. घराण्याची अब्रू, घराण्याची प्रतिष्ठा जपण्यासाठी मी नांदते आहे. सती माता आता बोलायला लागले प्रभूला, प्रभू, बापाला बोलायला लागले, बाबा तुमच्यामुळे मी महादेवाशी विवाह केला, तुमच्यामुळे मी स्मशानात राहते, आणि तुम्ही जर माझ्या मालकाची एवढी निंदा करत असाल, महादेव हा साक्षात जगाचा मालक आहे आणि त्या महादेवाची निंदा जर तुम्ही करत असाल तर मी एक पतिव्रता स्त्री माझ्या मालकाची निंदा कधी श्रवण करू शकत नाही. माझ्या जगण्याला काय अर्थ आहे, माझ्या आयुष्यालाच काही किंमत नाही. म्हणून सती ताडकन उठली आणि जो यज्ञ चालू होता त्या यज्ञामध्ये उडी टाकली आणि यज्ञकुंडामध्ये उडी टाकून आपलं आयुष्य तिने भस्मसात केलं. ही वार्ता भगवान शिवजींना कळाली आणि भगवान शिवजींना ही वार्ता कळाली तेव्हा भगवान शिवजींनी वीरभद्राला पाठवलं, नंदिकेश्वरांना पाठवलं आणि त्याने त्या यज्ञाचा विध्वंस केला आणि दक्ष प्रजापतीला मारणार शिरच्छेद केला. दक्ष प्रजापती शरण आले, महादेवाची माफी मागितली. मग काय करावं, पुन्हा महादेवाने सासरा आहे आणि पुन्हा पत्नीला दुःख होऊ नये म्हणून दक्ष प्रजापतींना जिवंत केलं. पण जिवंत करत असताना दक्ष प्रजापतींना बकऱ्याचं मुख बसवलं आणि बकऱ्याच्या मुखातून दक्ष प्रजापतीने महादेवाची स्तुती केली. तेव्हापासून महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर बकऱ्याचा आवाज काढायचा असतो आणि बकऱ्याचा आवाज काढून महादेवाचं दर्शन करायचं असतं, हे त्याला कारण आहे. दक्ष प्रजापतीने बकऱ्याच्या आवाजातून महादेवाची स्तुती केली. आता हीच सती आता कालांतराने हिमालय पर्वताच्या पोटी जन्माला येते आहे. हिमालय पर्वताच्या पत्नीचं नाव आहे मैना आणि हिमालय आणि मैना यांच्या पोटी जन्माला आलेली कन्या, तिचं नाव आहे पार्वती.